नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याचं PhD entrance examination आपल्याला येत्या काही दिवसात होताना दिसून येईल. त्यासाठी अप्लिकेशन फॉर्म सुद्धा विद्यार्थी मित्रांनो 1 तारखेपासून स्टार्ट होत आहे. सो पेट एक्झामिनेशन हे एक अत्यंत महत्त्वाची संधी आहे जर आपल्याला PhD करायचं आहे आणि PhD करणं आपलं स्वप्न आहे आणि यासाठी नेट जर आपलं पर्याय नाही आणि त्याचं जर आपण अभ्यास विद्यार्थी मित्रांनो आपण करीत नाही तर one of the best option आहे आपल्या सगळ्यांसाठी की पेट एक्झामिनेशन क्वालिफाय व्हायचं. सो काही दिवसापूर्वी आपण बघितलं आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची PhD entrance examination झालेली आहे. आता या एक्झामिनेशनमध्ये क्वालिफाय न झालेले विद्यार्थी मित्र अमरावती विद्यापीठाचं जे पेट एक्झामिनेशन होत आहे याला देखील फॉर्म तुम्ही फिल करू शकता. ठीक आहे, म्हणजे एक चांगली ऑपॉर्च्युनिटीज आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी जी ग्रॅब करायची आहे आपल्याला आणि ही संधी सोडू नका, कारण पेट एक्झामिनेशन हल्ली आपण बघत आहोत की नेट थ्रूच होणार आहे, त्यामुळे पेट एक्झामिनेशन होण्याचे चान्सेस देखील आपल्याला कमी दिसतात आणि अशा वेळी जर पेट परीक्षा होत आहे तर नक्कीच आपण द्यायला हवी. तर आपण कशा प्रकारे आपलं प्रिपरेशन करायला हवंय जेणेकरून आपण ही जी पेट परीक्षा आहे आपली ती क्वालिफाय करू शकतो. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं PhD entrance examination आणि या एक्झामिनेशनचं पेपर पॅटर्न काय आहे, किती पास लागेल, किती पेपर 1ला पासिंग वेगळी आहे का, पेपर 2ला पासिंग वेगळी आहे का, आणि जर पेपर वेगवेगळे पासिंग आहे तर हे कशा पद्धतीने आपल्याला द्यायला हवं, हे सगळेच प्रश्न आपल्या मनामध्ये उपस्थित झालेले आहे. सो हा व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून ह्या सगळे डाऊट्स विद्यार्थी मित्रांनो आपल्याला क्लिअर होईल आणि नक्कीच तुम्हाला हा सेशन बघितल्यानंतर, हा व्हिडिओ बघितल्यानंतर पेट एक्झामिनेशन देण्याची नक्कीच इच्छा निर्माण होईल. यासाठी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. चल, सर्वप्रथम तुम्हाला खूप गोंधळात न घालता मी सरळ सरळ सांगते की ही जी पेट एक्झामिनेशन आहे याचं फॉर्म फिलिंग डेट जी आहे ना 1 तारखेपासून सुरू होत आहे. म्हणजे 1 एप्रिल पासून तर 15 एप्रिल पर्यंत आपल्याला दिसून येईल की फॉर्म फिलिंग जे आहे ते सुरू होत आहे. ठीक आहे, तर तुम्ही फॉर्म जे आहे ते भरू शकता. बरं, आता फॉर्म भरायचं तुमचा विचार आहे तर परीक्षेविषयी देखील तुम्हाला माहिती असायलाच हवी की परीक्षा कसं होणार कसं नाही. ठीक आहे, तर लक्षात घ्या, इथे आहे पेपर 1. पेपर 1 याला सेक्शन 1 असं म्हणतात आणि हा सेक्शन 1 रिसर्चवर आधारित आहे.
रिसर्च मेथडॉलॉजीवर 50 प्रश्न असतात 50 गुणांसाठी. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक गुण असतो. ठीक आहे, सेक्शन बी जे आहे विद्यार्थी मित्रांनो, हा सब्जेक्टिव्ह असतो, म्हणजे जे काही PG आपलं झालेलं असेल, ठीक आहे, त्या विषयात किंवा PGच्या सेकंड इयरला तुम्ही आहात, लास्ट सेमिस्टर वगैरे देत आहात, तरी देखील हे एक्झामिनेशन तुम्ही देऊ शकता, अपिअरन्स आपलं यामध्ये असतं. ठीक आहे, तर सेक्शन 2 मध्ये देखील 50च क्वेश्चन आहे आणि 50च गुण आहे. ओव्हरऑल जर विचार केलं तर 100 गुणांसाठी आपलं परीक्षा आहे. ठीक आहे, किती आहे? Each question carry 1 mark. अशा प्रकारे 50 प्रश्न 50 प्रश्न, टोटल झाले 100 प्रश्न. ओके, बरं, इंग्लिश आणि मराठी अशा दोनही लँग्वेजेसमध्ये आपल्याला ही परीक्षा जी आहे होताना दिसून येईल. आता करायचं काय आहे, हे दोनही पेपर कव्हर करणं खूप महत्वाचं आहे. यासाठी कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजीचं कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. 1 एप्रिल पासून विद्यार्थी मित्रांनो, 1 एप्रिल पासून आपली बॅच सुरू होत आहे. या बॅचला तुम्ही जॉईन करा. यामध्ये डेली तुम्हाला मी लाईव्ह सेशन घेणार आहे रिसर्चवर आधारित. रिसर्चवर कंप्लीट रिसर्चचं सिलेबस तुम्हाला येथून कव्हर करून मिळेल. जर इन केस कधी व्हिडिओ तुमचं मिस झालेलं तर रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. कंप्लीट नोट्स रिसर्च मेथडॉलॉजीच्या अवेलेबल आहे. या नोट्स एकदम शॉर्ट स्वरूपाचे, म्हणजे तुम्हाला पटापट रिव्हिजन करण्यासाठी, छोटे छोटे जे रिसर्चच्या संकल्पना आहे ते क्लिअर करून घेण्यासाठी मदत फुल ठरणार आहे. आता पेट एक्झामिनेशन ऑब्व्हियसली ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असते, वस्तुनिष्ठ स्वरूपाचं आपलं परीक्षा आहे. तर वस्तुनिष्ठ प्रश्न कसं सोडवायचं याची आयडिया आपल्याला असावी, यासाठी टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहे. आणि आपल्याला प्रॅक्टिस व्हावी MCQची म्हणून 1500 प्लस MCQs PDF फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे, जेणेकरून आपण त्याला डेली बेसिसवर रीड करू शकता आणि व्यवस्थित रिसर्चचा हा पेपर तुम्ही देऊन पेट क्वालिफाय करून PhD करू शकता. सो यासाठी फीज आहे 799, फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथोडॉलॉजीचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. आपण बॅच 1 तारखेपासून सुरू करीत आहोत, याला जॉईन करू शकता. बघा हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. आता प्रश्न आहे की सेपरेट पासिंग असतं का, वेगवेगळी पासिंग आहे का, है ना, वेगवेगळी पासिंग दिलेली आहे का, असा आपल्याला प्रश्न निर्माण झालेला आहे, है ना. तर लक्षात घ्या, सेक्शन ए है ना, हा सेक्शन ए आणि सेक्शन बी असे दोन सेक्शन आहे बरं. सेक्शन ए मध्ये काय आहे, ऑब्व्हियसली आपलं रिसर्च आहे आणि सेक्शन बी जो आहे तो पूर्णतः आपल्याला दिसून येईल सब्जेक्टिव्ह आहे, म्हणजे ज्यामध्ये आपलं PG झालेलं आहे त्या विषयात असेल. टाइम किती मिळेल, 120 मिनिटाचा कालावधी आपल्याला हे पर्टिक्युलर एक्झामिनेशन सोडवण्यासाठी मिळणार आहे.
आणि लक्षात घ्या की इथे जे आपल्याला ऑनलाईन फॉर्ममध्येच परीक्षा होतं, हे तर सगळ्यांनाच कल्पना आहे की ऑनलाईन ही एक्झामिनेशन होणार म्हणून. बरं, आता काय आहे पासिंग क्रायटेरिया थोडा लक्षात घ्या. ठीक आहे, सेपरेट पासिंग आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हां, सेक्शन ए मध्ये 50% मार्क अँड सेक्शन 2 मध्ये आता हे 50% आपल्याला दिसून येतं. ओपन साठी आपल्याला 50% सेपरेट पासिंग दिसून येतं इच पेपरमध्ये. आणि जर कॅटेगरीमध्ये आपण येतो तर 45% पासिंग सेक्शन प्रत्येक सेक्शनमध्ये आपल्याला पास होणं गरजेचं आहे. ठीक आहे, याचा अर्थ फक्त पेपर एकच अभ्यास करून होणार नाही, तर पेपर 2 सुद्धा इक्वली तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे. आणि या दोनही पेपरला तुम्ही समान वेटेज देऊन येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला क्वालिफाय होऊ शकता. यासाठी परीक्षेचं स्वरूप जाणून घेणं, किती मार्क्ससाठी किती प्रश्न असतात, काय महत्त्वाच्या बाबी आहेत याचं सिलेबस देखील मी तुम्हाला सांगणार आहे. 1 तारखेपासून आपण बॅच सुरू करीत आहोत. या बॅचला तुम्ही जॉईन करून घ्या आणि या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून पेट एक्झामिनेशन कसं क्वालिफाय करायचं यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करेल, जेणेकरून येणारी जी आपली पेट एक्झामिनेशन आहे तुम्ही शुअर शॉट पास आउट करू शकता आणि PhD करू शकता. व्हिडिओ आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो तर नक्कीच लाईक करू शकता, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत जर आपल्या कोर्सला आपण जॉईन झालेले नाही तर नक्की जॉईन व्हा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण हमखास क्वालिफाय होऊन आपलं स्वप्न देखील पूर्ण करू शकतो. Thank you so much.